नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज मी इथं 4 आंबे घेतलेले आहेत. आज मी आंब्यांचा रस बनवणार आहे. अशा पद्धतीने आंबे पहिले धुवून घेतलेले आहेत, धुवून पुसून घेतलेले आहेत. आता यांना आपण चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आंबा चिरून घेणार आहोत. आंबे खूप छान निघालेले आहेत आणि मी आता या आंब्याला चिरून घेणार आहे. खूप छान आंबा आहे, बघा किती केशरी कलर दिसतोय आंब्याचा. खूप छान आंबा निघालेला आहे. आता अशा पद्धतीने चिरा पाडून घेणार आहोत आणि आंब्याचा गर काढून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने चिरा पाडून आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. किती छान आंबा निघालेला आहे. खूप छान वास येतोय आंब्याचा, भारी. आता या आंब्याच्या फोडीला आपण व्यवस्थित तिचा गर काढून घेणार आहे. गर काढल्यानंतर आपण याचा रस तयार करून घेणार आहोत. मी अशाच पद्धतीने सर्व चारही आंबे कापून घेतलेले आहेत. कापल्यानंतर अशा पद्धतीने चिरा पाडून घेतलेले आहे. चिरा पाडून आणि मग त्याचा गर काढून घेतलेला आहे. गर काढल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी रस तयार करून घेतलेला आहे. आंबे चोळून पण रस करता येतो, पण या दिवसाचे आंबे सळके निघतात म्हणून मी अशा पद्धतीने आंबे चिरून घेतलेले आहेत आणि त्याचा गर काढून घेतलेला आहे. सर्व गर याच पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व गर टाकून घ्यायचा आहे आणि त्याचा रस तयार करून घ्यायचा आहे. बघा छानपैकी गर निघालेला आहे. 4च आंबे होते पण छान गर निघाला. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये या गरला टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि रस तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर टाकून घेतलेला आहे. खूप छान वास दरवळतोय आंब्याचा.
रस बनवण्यासाठी मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे ना दुधाचा वापर केलेला आहे. नुसता आंब्याचाच वापर करून रस बनवलेला आहे. खूप छान रस आलेला आहे बघा. आता या रसला मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. पातेलं घेतलेलं आहे छोटंसं, त्याच्यामध्ये रस काढून घेणार आहे. अशा पद्धतीने रस काढून घेतलेला आहे. रस इथं तयार झालेला आहे. चला तर मग अजून एक रेसिपी दाखवते याच्यामध्ये तुम्हाला. भेंडीची भाजी. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढई ठेवलेली आहे. ही लोखंडाची कढई आहे म्हणून ही काळी दिसते. याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले गरजेनुसार, राई टाकून घेतलेली गरजेनुसार, जिरे टाकून घेतलेले गरजेनुसार. राई आणि जिऱ्याला चांगलं तडकू द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये एक कांदा टाकायचा आहे. एक कांदा चिरून घेतलेला होता, तो कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि याला आता आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, गरजेनुसार ते टाकून घेतलेले. कढीपत्ता घेतला आहे गरजेनुसार, तो टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली गरजेनुसार. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, लसूणची पेस्ट घातलेली आहे मी, ती पण अशी परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये हळद गरजेनुसार टाकून घ्यायची आहे, गरम मसाला टाकून घ्यायचा गरजेनुसार, लाल चटणी टाकून घ्यायची गरजेनुसार आणि परतून घ्यायची. इथं भेंडी चिरलेली टाकते, भेंडीला धुवून घेतलेलं होतं, चिरून घेतलेलं होतं आणि आता भेंडीला मी कढईमध्ये टाकते भाजी करण्यासाठी. अशा पद्धतीने भेंडीची भाजी तयार झालेली. मीठ टाकून घेतलेले आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. असं परतून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं चांगलं वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. इथं मी आता पुरी तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापून घेणार आहे. आता कणिक तिमून घेतलेली होती, तिला असं आता चांगलं मिक्स करून घेते आणि मग पुऱ्या लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने चांगलं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे.
कढईमधलं आता तेल पण गरम झालेलं आहे. आता पुऱ्या लाटून घेऊ. एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला मिक्स करून अशी लाटी बनवून घेतलेली आहे आणि आता पुरी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने पुरी मी लाटून घेतलेली आहे. आता या गरम तेलामध्ये पुरी सोडून द्यायची. पुरी लाटून झालेली आहे. आता आपण तिला तेलामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने पुरी टाकून घेतलेली, छान फुगलेली आहे पुरी, बघा मस्त, खूप छान. पिठाला जर आपण 15-20 मिनिटं अगोदर भिजून ठेवलं तर पुरी याच पद्धतीने फुगतात. खूप छान फुगलेली आहे पुरी. आता आपण ह्या पुरीला एक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये काढून घेतलेली पुरी. जेव्हा आपण पुरीचं पीठ भिजतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचा मैदा घालून घ्यायचा आहे. पुरी फुटत नाही तेलामध्ये, व्यवस्थित फुगते पण आणि दिसायला पण छान दिसते. फक्त 2 का 3 चमचा मैदा टाकून घ्यायचा आहे पिठामध्ये, मग कणिक तिंबायची. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेला आहे. बघा खूप छान फुगलेल्या आहे पुऱ्या. पुऱ्या लाटून झालेल्या आहे, तळूनही झालेल्या आहे. सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत पुऱ्या, खूप छान. सर्व पुऱ्या अशा व्यवस्थित फुगलेल्या होत्या. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलचा वॉच टाईम कंप्लीट नाही होते म्हणून मला सपोर्ट करा प्लीज. आता आपल्याला डिश तयार करून घ्यायची. रस टाकून घेतलेला आहे वाटीमध्ये, भेंडीची भाजी आणि पुरी प्लेट तयार आहे खाण्यासाठी. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब करा.